नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झटपट तयार होणारी अंड्याची पोळी किंवा अंड्याचं ऑमलेटसुद्धा म्हणू शकता, कसं बनवायचं ते बघणार आहेत. रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन अंडे घेतलेले आहेत. तुम्हाला किती अंड्याचं ऑमलेट बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही अंडे घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच आपण इथे भरपूर सारी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि आपण एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आता हे अंडं आपण फोडून घेणार आहेत. चमच्याच्या मदतीने आपण अंडं फोडून घेणार आहेत. तर अंडं फोडून झालं की आपण ते चांगलं फेटून घेणार आहेत. तुम्हाला किती अंड्याचं ऑमलेट बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही अंडी फोडून घेऊ शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर इथे मी अंडं चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. हळदीमुळे पोळीला रंग छान येतो. नंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. एकच अंड्याची पोळी बनवत आहे म्हणून हे सर्व प्रमाण कमी प्रमाणात वापरलेलं आहे. नंतर आपण इकडे इकडे तिखटासाठी लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. बारीक चिरून हिरवी मिरची टाकून घ्यायची. कांदा बारीक चिरून घेतला होता तो आपण या अंड्यामध्ये टाकून घेणार आहेत. जर तुम्हाला यामध्ये शिमला मिरची किंवा टोमॅटो ॲड करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली यामध्ये टाकून घेणार आहे मी. आणि आता आपल्याला हे सर्व चांगलं फेटून घ्यायचं आहे. ही पोळी बनवायला एकदम सोपी आहे आणि खायला सुद्धा तितकीच टेस्टी लागते. लहान मुलांना तर खूपच खायला आवडते. तर चांगल्या प्रकारे आपण हे अंड फेटून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवणार आहेत. तवा आपल्याला चांगला तापवून घ्यायचा आहे. तवा चांगला तापला की आपण त्यावर तेल पसरवून घेणार आहे. तर इथे मी दोन दोन चमचे तेल चांगलं पसरवून घेतलेलं आहे. तेल चांगलं आपल्याला तापवून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं तापलं की त्यावर आपण हे अंड टाकून घेणार आहेत. तर इथे मी चमच्याच्या मदतीने थोडंसं पसरवून घेणार आहे.
आणि अंड टाकून घेतलं की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि एका बाजूने आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने अंड आपलं चांगलं भाजून झालं की आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेणार आहेत. तर बघा, एका बाजूने छान भाजून झालेला आहे आणि रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. तर आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण छान भाजून घेणार आहेत. दोन्ही बाजूने सुद्धा आपल्याला अंड्याची पोळी चांगली भाजून घ्यायची आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर बघा, दोन्ही बाजूने सुद्धा अंड्याची पोळी खूपच छान भाजून झालेली आहे. तर आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. आपली अंड्याची पोळी किंवा अंड्याचं ऑमलेट बनवून तयार आहे. तर हे तुम्ही अंड्याची पोळी चपातीबरोबर किंवा पावाबरोबर, ब्रेडबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खायला खूपच छान लागते. तर एकदम झटपट अशी रेसिपी आपली बनवून तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर अशाच मस्त आणि खमंग रेसिपीसाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.